नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपला चॅनल प्रियंकाच अरी गॅलरीमध्ये. तर हे ब्लाऊज माझ्या चुलत बहिणीच्या लग्नाचं आहे आणि तिला तिच्या ब्लाऊजवरती तिचं आणि तिच्या मिस्टरांचं दोघांचंही नाव टाकून हवं होतं, तर ते आपण टाकलेलं आहे. तर ह्या डिझाईनमध्ये तुम्हाला ते दोन्ही पण व्हिडिओ भेटून जातील की नेट कशी अटॅच केलेली आहे, ब्लाऊजवरती नाव कसं टाकलेलं आहे, ते दोन्ही पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की त्या नाव टाकलंय त्याच्या साईडनं आता आपण डिझाईन कशी बनवतोय. तर चला मग सुरू करते. डिझाईन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बघूया. तर इथं बघू शकता नाव वगैरे टाकून झालं आहे, नेट वगैरे अटॅच करून झालेली आहे आणि मी साईडने इथे एक शुगर बीटची लाईन दिली, एक मोठ्या मण्यांची लाईन दिली आणि एक परत शुगर बीटची लाईन दिली. तर सेम ती जसं सगळ्याचं सेप आहे तर त्याला देऊन घेतलेली आहे. तर हे खूप मी खूप डिझाईनमध्ये सांगितलं होतं, त्यामुळे इथं थोडंसं स्किप केलं दाखवायला. तर हे बाकी आता आपण पुढची डिझाईन बघूया. तर इथं मी काय इथं बरोबर मध्ये सेंटर घेतला आहे मी, म्हणजे गळ्याचा सेंटर जो येईल तो तुमच्या, आणि त्यावरती मी हे इथं असे स्टोन चिटकून घेते आहे. म्हणजे थोडासा गॅप सोडायचा आहे त्यांच्या दोन मध्ये, जेणेकरून आपली शुगर बीटची लाईन तिथं बसली पाहिजे, यासाठी एवढाच सोडायचा, जास्त सोडायचा नाही आहे. तर या प्रकारे बघू शकता मी इथे एक जो हे करून घेतलं आहे आणि त्यानंतर दुसऱ्यांसाठी जे आहे तर ते मी इथं खुणा करून घेते आहे. एक एक इंचावरती खूण केली आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळावा की मेजरमेंट वगैरे कसं घ्यायचं. त्यासाठी मी आता इथं मेजरमेंट वगैरे घेऊन दाखवते तुम्हाला. 1 इंचावरती खूण केली आणि असं पण आपण एक एक इंचावरतीच वरचा जो स्टोन आहे तर तो त्याचं टोक आपलं जे आहे तर ते 1 इंचावरती आलं पाहिजे. या दरम्यान मी आता अशा उभ्या पण खुणा करून घेते आहे. म्हणजे आपली जर डिझाईन सारखी दिसली तर आपली फिनिशिंग पण एकदम छान वाटते आणि डिझाईनचा जो लूक आहे तर तो खरंच खूप छान येतो. म्हणजे असं नको व्हायला की कुठं कमी कुठं जास्त, कुठं जास्त वर्क झालं आहे कुठं कमी झालं आहे, असं करायचं नाही आहे, एकदम प्रॉपर करायचं. त्यासाठी मी इथं तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवलेलं आहे की किती मापावरती कसं काय. तर एक एक इंचावरती ह्या खुणा आहेत दोन्ही पण. आणि त्यानंतर इथं हे असं चिटकून घ्यायचं. तर इथं थोडासा माझ्याकडून प्रॉब्लेम झाला होता की हा ग्लू B700 खूप म्हणजे खूप चिकट असतो, थोडा जरी बोटाला वगैरे लागला ना तरी पण ते स्टोन आपल्याच बोटाला जास्त चिटकून बसतात. तर इथं माझ्यासोबत तसंच होत होतं. तर मी पटपट करत होते कारण की अर्जंटची ऑर्डर होती, लग्न होतं आणि त्यात बाळ छोटं असल्यामुळं इतका असा वेळ भेटत नाही आहे जितका कामाला द्यायला पाहिजे तितका, त्याला पण वेळ द्यावा लागतो. त्यामुळं मग मला सगळं सगळं मॅनेज करावं लागतं, म्हणून मग थोडंसं पटपट करायचं असतं. तर हा ग्लू म्हणजे इतका चिकट होता ना, चिकट आहे ना की बस, पण एकदा चिटकवलेलं पडत नाही अजिबात. तर असंच मी सगळीकडे चिटकून घेते पटापटा. आणि हे असे स्टोन तुम्हाला कुठल्याही लोकल मार्केटमध्ये शॉपमध्ये भेटून जातील, 10-20 रुपयाच्या पुडीमध्ये पॅकिंगमधले ते पुरेसे होतात एका ब्लाऊजसाठी. तर इथं मला जास्त लागतात त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये आणून ठेवत असते.
तर तुम्हाला जसे लागतील तसे तुम्ही घेऊन आले तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. तर सेम अशाच प्रकारे आता मी इथं सगळा जो जेवढा पण गळा आहे आपला तर त्या गळ्याला मी इथं स्टोन चिटकून देते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता आपले पूर्ण जे आहेत तर ते इथं चिटकून झालेले आहेत. एवढ्या साईडला इथं स्टोन चिटकवलेत, इथं वरतून गळा येत होता म्हणून मग मी तिथं काही चिटकवलेले नाही आहेत. इथं वरती बघू शकता तुम्ही मार्जिन वगैरे सोडलेलं आहे अर्धा इंचाचं गळ्यासाठी आणि त्यानंतर मी इथं एक चैन स्टिच देऊन घेतली आहे. तर ती काही नाही, सिम्पल फक्त आपण जिथं मार्जिन सोडली तर त्या मार्जिनवरतीच देऊन घेतलेली आहे, तर त्यामुळे ती काही मी दाखवली नाही आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, इथं मी आता शुगर बीट्सनी परत एक लाईन देऊन घेते आहे. जसं आपण खालच्या गळ्याला केलं होतं ना तर सेम तसंच इथं वरती करणार आहे. आता मी इथं शुगर बीट्सनी एक लाईन देणार आहे आणि त्यानंतर इथं बघू शकता ती लाईन देऊन झाली आणि त्यानंतर मी इथं परत थोडेसे मोठे मणी घेतलेले आहेत, तर जे की ह्या लाईनला पण वापरलेले आहेत आपण नावाच्या तिथं पण बघू शकता तुम्ही जसं बनवलं होतं आपण लाईनिंगमध्ये एक शुगर बीटची लाईन, एक मोठ्या मण्यांची आणि त्यानंतर परत एक शुगर बीटची, तर सेम इथं पण मी तसंच बनवून घेते. आपली शुगर बीटची लाईन देऊन झाली, त्यानंतर आता मोठ्या मण्यांची लाईन देते आणि मोठ्या मण्यांची लाईन झाल्यानंतर परत एक शुगर बीटची लाईन येणार आहे. तर सिम्पल आहे हे खूप आणि डिझाईन झाल्यानंतर खूप खरंच खूप छान दिसते. तर इथं बघू शकता इथं मी थोडासा 2 इंचामध्ये जागा कमी होती त्यामुळे आपण इथं काही डिझाईन्स हे म्हणजे पानाकारचे स्टोन वगैरे चिटकवलेले नाही आहेत. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या म्हणजे जेणेकरून फिनिशिंग वगैरे आपली व्यवस्थित येते. तर तिथं मध्ये फक्त आपण जे आहे तर ते वरची लाईन एक शुगर बीटची मोठ्या मण्यांची आणि खालची लाईन, तर त्यामुळे तेच सुंदर दिसतंय, त्यामुळे तिथं स्टोन वगैरेची काही गरज नाही. ते शेवट मी सांगते तुम्हाला तिथला थोडासा एरिया राहिला आहे तो कसा कवर करून घ्यायचा ते. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं मी परत शुगर बीटची लाईन जी आहे तर ती देऊन घेतली आहे आणि ही माझी शुगर बीटची लाईन वगैरे देऊपर्यंत हे खालचे स्टोन वगैरे आपले सगळे सुकून गेलेले आहेत. तर तुम्हाला इथं ह्याच गोष्टी मी सांगत असते की कोणता पॉईंट कधी करायचा, म्हणजे आपण खालचं ज्या वेळेस केलं त्यावेळेसच वरचं जर त्या लाईनिंग देऊन घेतल्या असत्या तर मग आपलं तोपर्यंत स्टोन सुकेपर्यंत आपलं बसावं लागलं असतं. तर त्यासाठी मी काय केलं, अगोदर स्टोन वगैरे चिटकून घेतले आणि त्यानंतर मग वरचा गळा केला, तोपर्यंत स्टोन वगैरे पण सगळे सुकून गेले, आपण लगेच वर्क चालू चालूमध्ये करायला मोकळे झालो. तर ह्या टिप्स मी थोड्या थोड्या यूज करत असते जेणेकरून माझं वर्क जे आहे तर ते पटापटा होतं. तर इथं बघू शकता आता ह्या मी आता इथं जसं हे करते ना तर त्याचप्रमाणे मी इथं सगळे जेवढे पण मी बनवले होते ना, आपण इथं 3-3 स्टोन चिटकवले होते ना, तर सेम याच प्रकारे मी सगळ्या स्टोनला अशीच शुगर बीट्सने आउटलाईन देऊन घेत होते. तर इथं जसं दिसतंय तुम्हाला की मी आधी कोणत्या स्टोनला करते, सेकंड कोणता स्टोन घेते, थर्डला कोणता स्टोन घेते, तर सेम तुम्ही पण तसंच करा. आणि इथं तुम्हाला एक सेप द्यायचा असतो, त्यासाठी तुम्हाला शुगर बीट्स वगैरे जास्त टाकायचे नसतात, त्यासाठी तुम्हाला दोन दोनच शुगर बीट्स इथं टाकायचे असतात. जास्त टाकले तर तुमचा सेप तिथं बिघडतो आणि डिझाईनचा सगळा हे होऊन जातो, खराब होऊन जाते डिझाईन, म्हणजे तिची फिनिशिंग पूर्ण टोटल बिघडून जाते. तर त्यासाठी तुम्हाला इथं फक्त दोन दोनच शुगर बीट्स जे असतात तर तेच टाकायचे असतात. आणि इथं आता मी गाठ मारून देते. तर सेम याच प्रकारे आता मी हे पुढचं पण फूल बनवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही, मी इथं दोन दोन शुगर बीट्स टाकत चाललेली आहे. तर सेम याच प्रकारे करायचे, काही फरक नाही आहे. आणि याला मी जो थ्रेड वापरला आहे तर तो थ्रेड मशीनचा थ्रेड आहे, साधा गोल्डन कलरचा थ्रेड आहे मशीनचा, तर तुम्ही पण तो चूज करू शकता. काही असं स्पेशल थ्रेड वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. मशीनचा रेग्युलर जो आपण मशीनला थ्रेड वापरतो तर तोच इथं आहे. काही म्हणजे कोणी कोणी कमेंट करतं की ताई तुम्ही थ्रेड वगैरे कोणता वापरला आहे, तर इथं साधा मशीनचा थ्रेड आहे. आणि तुम्ही प्रत्येक कमेंट करता त्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देत असते. तुमच्या मनात जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ती म्हणजे जितक्या लवकर शक्य होईल ना तितक्या लवकर मी लगेच रिप्लाय देते. शक्यतो 1-2-3 तासामध्ये तरी रिप्लाय देते. जर बाळाने त्रास दिला किंवा काही कामात असेल तरच एखादा दिवस जातो किंवा मग 3-4 तास जातात, अन्यथा लगेच तुम्हाला ह्या क्वेश्चनचा लगेच रिप्लाय भेटून जातो. त्यासाठी तुम्हाला जे जे प्रश्न आहेत तुमच्या मनामध्ये, तुम्हाला कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम येतात ते मला सांगत जा, तर तसे तसे मी व्हिडिओज वगैरे बनवत जाईल. आणि तुम्हाला प्रत्येक कमेंट तुमची असते तर त्याला मी उत्तर देतेच, रिप्लाय नक्कीच देते. त्यामुळे तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंट करत जा, तिथे तुम्हाला उत्तर नक्कीच भेटणार आहे माझ्याकडून. मला जेवढं सांगता येईल तेवढं मी नक्की सांगते कमेंटद्वारे पण. आणि कमेंटमध्ये जर नाहीच कवर झालं तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवत असते. तर प्रत्येकजण कमेंट करा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही ते पण मला सांगत जा. व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे जेणेकरून मला अजून असे नवनवीन व्हिडिओ बनवायला चांगलं वाटेल. तर इथं बघू शकता हे स्टोन घेतलेले आहेत मी. हे तुम्हाला कुठेही तुमच्या तिकडे फोटो वगैरे फोटो दाखवत जा, जेणेकरून म्हणजे तुम्ही ज्या शॉपमध्ये जाता तिथल्यांना पण कळलं पाहिजे की तुम्हाला कोणतं मटेरियल हवं आहे. म्हणजे फोटो वगैरे दाखवल्यानंतर ते पटकन देतात, कारण की आरीवर्कमध्ये इतकं मटेरियल आहे ना की त्याचे नाव पण लक्षात ठेवणं खूप अवघड आहे. त्यासाठी फोटो वगैरे दाखवायचा आणि त्यानंतर ते मटेरियल घेऊन यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही, हे इथं मी ग्लू चिटकून घेतला आहे आणि त्यानंतर असं सुईच्या टोकानं इथं मी बरोबर एक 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 उचलून हे स्टोन चिटकून देते. तर इथं बघू शकता मी पूर्ण ब्लाऊज जे आहे तर ते हायलाईट केलेले आहे. तुम्ही तुमच्या पॉईंटनुसार करू शकता. तुम्हाला थोडंसं दाट करायचं, थोडं पातळ करायचं. मी इथं थोडंसं दाट दाट स्टोन चिटकवलेले आहेत आणि इतका सुंदर लुक आलेला आहे. तर तुम्हाला हे ब्लाऊज डिझाईन्स कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा घंटी शेजारची, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि स्वप्नीला आणि श्यामलच्या लग्नाला या नक्की. 23 तारखेला त्यांचं लग्न आहे, 23 ऑगस्टला. तर तुम्ही नक्की या, माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे. आणि तुम्हाला पण असेच नवनवीन व्हिडिओ ब्लाऊज वगैरे बनवायचे असतील तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती देत आहे. मी अहमदनगरमध्ये राहते. कोणी आसपास असतील तर येऊन भेटा, नसतील तर कुरिअरनी पण ऑर्डर घेतल्या जातील. Thank you.